हाय माझ्या भावांनो बहिणींनो, सकाळी सकाळी व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की स्वागत आहे आमच्या, नका स्वागत नका हो आमच्या दुनियामध्ये, कारण की आमचे थोडे वाईट वेळ चालू आहे. तर मी आता चाललो आहे आरूला सोडायला. तर तुम्ही म्हणत असाल काय याचं काय लावलं आहे ना, आरूला कधी सोडतो कधी आणतो कधी सोडतो. तर आता फायनली तिला खरंच लास्ट वेळा मी आता सोडायला चाललो आहे, कारण की तुम्हाला सर्वांना माहीतच आहे 2 महिने तसं आमच्यात झालं होतं. त्याच्यामुळं माझी जिंदगी इतकी मागं आली ना, तर काय करा. आणि असा टायमात आली मागं की आमच्या इथं सगळे मंदीचा माहोल चालू आहे, म्हणजे कामच भेटत नाही. करतोय छोटं मोठं काही काम, पण आता त्यांना घर पण नाही चालत आहे. 27,000 हप्ते ते कुठून भरा. तर म्हणून तिला म्हटलं होतं थोडा दिवस तू तुझ्या घरी राहा. तर आरू काही तिथं राहत नव्हती, म्हणून तिला मी घेऊन आलो. पण आता इतका दिवस जास्तच खराब आले, तर आरूला वापस तिच्या घरी, मम्मीच्या घरी, तिच्या मम्मीकडं तिला सोडायला चाललो. पण हा काळ आहे ना, माणसाला फार काही शिकवतो. कोणी कोणाला सपोर्ट देत नसतं, समजतंय ना मी काय म्हणते. तेव्हा आपली चांगली वेळ चालू असते ना, फार जण आपल्या मागं भाऊ तू असा तसा फलाना ढिमका, आणि वाईट वेळामध्ये तर फोन उचकत पण नाही लोक. फोन काय तर फोन उचकीन बाबा नका पैसे किशी मागेन, म्हणजे असं चालू आहे सगळं लाईफमध्ये. तुम्ही म्हणजे मला फार असे DMला मेसेज होते, कमेंट होते की दादा काय झालं तुमच्यामध्ये, काय झालं काय झालं. तर तुम्हाला एकच सांगणं आहे, तुमच्या परिवारासंग खुश राहा. आमचं तर काय आता झालं 2 महिने, 2 महिन्यामध्ये तर पुरी वाट लागली बोला. तर आता इथं मी काम करू का आरूला सांभाळू? तर आता घरचे पण साथ देत नाही, कोणीच कोणीच देत नाही. मी म्हटलं ना, कोणी कोणाचं नसतं या दुनियामध्ये. आपण आहे तर आपण आपलंच आहे, बाकी कोणी नाही. तर असं तिला आता जाते मुंबईला सोडायला. आरू हाय कर आता काय माहीत कवा माझ्या व्हिडिओमध्ये दिसेन आरू तुम्हाला. आरू बाय कर. तर काय सांगू मला आता, ती ना राहतच नाही मला सोडून, आता कशी राह. आरू घे बॅग चला. तर माझ्यासारखे दिवस तर खरं भावांनो बहिणींनो कोणाचेच यावा नाही, लय खराब दिवस असते, कोणीच साथ देत नाही आपल्याला, बरोबर. हा खिडकी बंद कर. तर आता ह्या व्हिडिओला बनवून राहा. लास्ट वेळा आरू माझ्या संग आहे, थोडेसे थोडा टाइम. हा तर कधी रडत नाही मी, पण काय माहीत आज अचानक मन भरून येते. जे आता सर्व कपडे वपडे भरले. हा हा, चला. हा, घे बेटा, पंखा बिंखा बंद कर सर्व. आरो, पाण्याची बॉटल पण घेऊन घे बेटा.
पैसे मध्ये ठेवून देऊ? पैसे मध्ये ठेवून देऊ?
हा, इथं ठेव. आता मी जाऊन वापस संध्याकाळी वापस येऊन जाईन. चला, अजून कुठे लॉक बा? घराचं काम बी नाही केलं अजून, तसंच पडेल. गाण फटाक. रात्री स्वयंपाक केला होता तसंच आहे. हा हा, चला. आलो लास्ट वेळा बाय बाय केलं ना, बाय बाय. फक्त दुवा करा भावनो बहिणीला, आम्ही लवकर एकत्र येऊ सगळे.
दे बाबा, मी चालली आहे बाबा. तुम्ही चप्पलच नाही पेनले असं येऊ.
पेनले पेनले, चल. 8 वाजताची गाडी. तर बघूया, तिला सोडतो आता मुंबईला जाऊन. तर तुम्हाला दाखवेन आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पार्ट 2मध्ये. आता एवढा टाईम आहे नाही गाडीवर जाणं येणं. चला.